थेट जाऊयात, उपमुख्यमंत्री eknath shinde बोलतायत.
याचं कारणच ते की आतापर्यंत झालं झालं, आता त्याला अनधिकृत बांधकामाला फुलस्टॉप लागला पाहिजे. कुठेही आम्ही तर सांगून ठेवलंय सगळ्या आयुक्तांना, तुम्ही प्लिंथ झाली प्लिंथच तोडून टाका, पुढे वर येताच कामा नये. त्यामुळे बिलकुल अनधिकृत बांधकामांना पाठीशी सरकार घालणार नाही आणि जे कोणी अधिकारी या बाबतीमध्ये पाठीशी घालत असतील तर त्यांची चौकशी करून कारवाई केली जाईल.
मंत्री महोदय, एक मिनिट. उपमुख्यमंत्री महोदय, एक विषयाकडे आपल्या सर्वांनी लक्ष द्यायची फार गरज आहे की फुटपाथवरती, रस्त्यांवरती ज्या झोपड्या झालेल्या आहेत, बसा बसा, जे काय अनधिकृत बांधकाम झाली आहेत त्या संदर्भात महानगरपालिकेची पॉलिसी आहे PAP, project affected person म्हणून त्यांना आपण घोषित करतो आणि त्यांना आपण ऑल्टरनेट अकॉमोडेशन देऊन ते रस्ते आणि फुटपाथ रिकामे करतो, जे 2011 पर्यंत जे टॉलरेटेड आहेत ते. परंतु महानगरपालिकेकडनं अनेक्शर 2 बनवायची प्रक्रिया एवढी हळू धीमी गतीत चालते.